Kalandar car accessories. आमच्याकडे सर्व प्रकारच्या गाड्यांची ॲक्सेसरीजची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील, जसं की J B L, Xplod, J V C, Pioneer, Sony. आमचा पत्ता शितोळे चौक, कराड रोड, विटा. प्रॉपरायटर रशीद मौला मुजावर, शाहरुख मुजावर. संपर्क क्रमांक बहात्तर शून्य आठ अडोतीस एकोणचाळीस सहासष्ट. रिजवान शेख. संपर्क क्रमांक शहाण्णव एकोणीस शून्य आठ शहात्तर पस्तीस.
महाराष्ट्र नाभिक महामंडळ खानापूर तालुका यांच्या वतीने लेंगरे येथे एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सांगली जिल्ह्यातील नाभिक समाजाच्या प्रमुख कार्यकर्त्यांचं एकदिवसीय चिंतन शिबिर संपन्न झाले. महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक सोमनाथ साळुंके, प्रदेश सहसचिव सयाजी झुंजार, सांगली जिल्हा अध्यक्ष जयवंत सूर्यवंशी, जिल्हा कार्याध्यक्ष सतीश लोखंडे यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या शिबिरामध्ये सयाजी झुंजार, सतीश लोखंडे, दत्तात्रय खंडागळे, सोमनाथ साळुंके सर यांनी विस्तृतपणे मार्गदर्शन केले. या शिबिरामध्ये सांगली जिल्ह्यातील विविध भागातून कार्यकर्ते सहभागी झाले. कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता खानापूर तालुका पदाधिकारी, तालुका अध्यक्ष संतोष खंडागळे, तालुका उपाध्यक्ष राहुल देवकर, विजय खंडागळे, अनिल सूर्यवंशी, भास्कर यादव, सुखदेव यादव, श्रीपाद सूर्यवंशी, सोमनाथ जाधव, शरद गवळी, रोहित गवळी, मारुती पवार, विठ्ठल सूर्यवंशी, किरण वाघमारे, बाळासाहेब यादव यांचे विशेष मोलाचे सहकार्य लाभले. तसेच लेंगरे नाभिक समाजाने विशेष मेहनत घेतली. देविदास क्षीरसागर, जिल्हा सल्लागार यांनी आभार व्यक्त केले. Agrani News, Vita.